श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज मी तुम्हाला nagpanchami विशेष सेवा सांगणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. श्रावण म्हणजे व्रतवैकल्य आणि उत्सव सणांचा महिना. श्रावण महिन्यातील देवी देवतांची पूजा, उपवास, मंगळागौर, श्रावणी सोमवार, शनिवार, सण उत्सव, महादेवाची पूजा या सर्व गोष्टीस आपल्या हिंदू परंपरेत खूप महत्त्व आहे. यापैकीच एक महत्त्वाचा सण म्हणजे nagpanchami. Hindu धर्मातील पौराणिक कथांमध्ये सापांचे महत्त्वपूर्ण असे स्थान आहे. nagpanchami हा नागदेवतेची पूजा करण्याचा एक पारंपरिक सण आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा nagpanchami हा एक अनोखा सण आहे, कारण या दिवशी नागाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी उपवास देखील करावा. नागपंचमीचे व्रत केल्याने आणि व्रतकथा वाचल्याने याचे शुभ फळ मिळते आणि आठ नागांना या व्रताचे देवता मानले जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पदम, महापदम, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख या आठ नागांची पूजा केली जाते. यंदा नागपंचमीचा हा सण नऊ ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आहे. नागपंचमीच्या दिवशी सुखसमृद्धीसाठी नागाची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासोबत शंकर देवाचीही पूजा करावी. मंदिरात जाऊन कालभैरवाष्टक स्तोत्र वाचावे, त्यामुळे कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घरच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्याने काय होतं तर त्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजेच नागदेवतेला प्रसन्न करून घेणे. या दिवशी पूजा करणे म्हणजेच सगुण रूपातील शिवाची पूजा केल्या केल्याप्रमाणे आहे. या विधीमध्ये स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्याच्या भावाचे मुख्य आयुष्य वाढते. या दिवशी स्त्रियांनी प्रार्थना करावी की आपल्या कृपेने या दिवशी शिवलोकातून प्र प्रक्षेपित होणारी तरंगे माझ्याकडून अधिकाधिक ग्रहण होऊ दे. माझ्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी नष्ट होऊ देत. माझ्या घरावर देवाची कृपा कायम राहू देत. नागपंचमीच्या दिवशी बहिणींनी हाक ईश्वराच्या चरणी नक्की पोचते. यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळवळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी. आता काय करू नये तेही मी तुम्हाला सांगणार आहे.
या दिवशी जमीन खोदणे किंवा शेत नांगरणे खूप अशुभ मानले जाते, म्हणून नागपंचमीच्या दिवशी ही कामे करू नयेत. नागपंचमीच्या दिवशी टोकदार आणि धारदार वस्तू याचा वापर अशुभ मानला जातो, त्याचाही वापर नागदिवशी नागपंचमीच्या दिवशी करू नये. प्रामुख्याने सुईदोऱ्याचा वापरही करू नये. चुलीवर जेवण बनवताना लोखंडी तवा किंवा कढईचा वापर करू नये. असे केल्याने नागदेवतेला त्रास होतो. नागपंचमीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीबद्दल आपल्या तोंडून वाईट शब्द काढू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणाविषयी मनात वाईट विचार आणू नये. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू केतूचा दोष आहे त्यांनी या दिवशी विशेष प्रकारे नागदेवची पूजा केली पाहिजे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.